तुम्हाला ती सोन्याचं झाड माहिती आहे का सोन्याचं?
आता लिंबाचं झाड, पेरूचं झाड, आंब्याचं झाड सगळं ऐकलं होतं बघ अर्पिता, पण ती सोन्याचं झाड, हा सोन्याचं दुकान पण ऐकले, पण सोन्याचं झाड मी आजपर्यंत तर ऐकलं नाही बघ.
आणि सोन्याचं दुकान ऐकलं असेल ना?
ही पहिल्यांदा तुझ्याकडनंच ऐकायला लागलोय बघ.
पण पवनचे पप्पा,
कसलं असतंय ते पण मला माहित नाही अगं सोन्याचं झाड.
अहो तुम्ही एवढं लहानाचं मोठं झालं तरी तुम्हाला सोन्याचं झाड माहित नाही?
खरंच माहित नाही का अर्पिता मला.
अहो तुम्ही त्यांच्यातले लय आणले बघा.
मला काय आठवना गडे, सोन्याचं झाड असतं होय जे नाही तेच. सोन्याचं झाड असतं तर अर्पिता माणसांनी सगळीकडे सोनंच लावलं असतं की ग.
तसं नसतं व.
मग
आता ती एक सण असतो की कुठला तर, लक्ष्मीपूजन का काय कुठलं तर सण असतं, त्याला वाटत नाही सोनं घ्या पान द्या काय म्हणते ती.
बर. हा हा हा. हा गा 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 तसलं सोन्याचं झाड म्हणते होय. अरे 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 अरे.
हा ते आपल्या शेजारच्या सोन्याच्यात नाही वय ती.
मला वाटलं ते खरं खरं सोनं म्हणा लागली तू.
खरं खरं सोन्याचं झाड असलं असतं तर
लोकांनी चोरून नेलं असतं अगं शेजाऱ्या पाजाऱ्याने.
झाड तर जाग्याला ठेवलं असतं का? बेन नेऊन नेऊन कडकडून डुबून टाकलं असतं सगळं, सोन्याचं झाड लावले.